काही महाराष्ट्रातला मातंग समाज म्हणतो की मातंग पूर्वीचे बौद्ध आहेत. काय म्हणतोय? मातंग पूर्वीचे बौद्ध आहेत आणि मातंग समाजाने बौद्ध परंपरेनुसार आपल्या राहणीमानामध्ये, संस्कृतीमध्ये बदल केला पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की मातंग समाज हा पूर्वीचा क्षत्रिय समाज आहे, म्हणून ती लोक, ती संघटनेची लोक मातंग समाजामध्ये हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करत असतात. काही लोकांचं असं म्हणणं आहे की मातंग समाजाच्या जे वाट्याला यायचं होतं ते सर्व बौद्ध लोकांनी हिसकावून घेतलं, म्हणून अशी एक चळवळ महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की पुणे परिसरा भागामध्ये मातंग हे पूर्वीचे जैन आहेत आणि मातंग समाजाने जैन परंपरेनुसार आपली संस्कृती, आपली वाटचाल केली पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत अण्णाभाऊ साठेची, ते अण्णाभाऊ साठेंची विचार, अण्णाभाऊ साठे हे हाडामासाचे कॉम्रेड होते, कम्युनिस्ट होते, म्हणून आपण कसल्याही धर्माच्या, जातीच्या भानगडीत पडलं नाही पाहिजे, असं लोकांचं म्हणणं आहे. दुसरी एक गोष्ट सांगायची झाली तर एखाद्या मांगोळ्यामध्ये अण्णाभाऊ साठेच्या जयंती निमित्ताने पंचशील ध्वज एक वर्ष फडकवला असतो, दुसऱ्याच वर्षी भगवा झेंडा फडकवला जातो, तिसऱ्याच वर्षी पिवळा झेंडा फडकवला जातो आणि चौथ्या वर्षी निळा झेंडा फडकवला जातो. म्हणजे काय, काही लोक मातंग समाजाची म्हणतात की तुम्ही बौद्ध आहात, तुम्ही बौद्ध विचाराने वागले पाहिजे, जगले पाहिजे. काही लोक म्हणतात की तुम्ही कम्युनिस्ट विचाराचे आहेत, तुम्ही कम्युनिस्ट विचाराने राहिले पाहिजे. काही लोकांचे म्हणणे आहे की मातंग हा हिंदू आहे आणि हिंदू परंपरेनुसार मातंग समाजाने हिंदू व्यवस्थेमध्ये जगले पाहिजे. म्हणजे 10 दिशेला 10 चळवळी असणाऱ्या सध्याच्या घडीमध्ये सगळ्यात संभ्रमित असलेला समाज कोणता असेल तर तो मातंग समाज आहे असं नाकारता येत नाही. पण तुम्हाला आम्हाला हे माहित असलं पाहिजे की पूर्वाश्रमीच्या महाराची आणि आताच्या बौद्धाची राजकीय, आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक या गुलामीतून मुक्ती होण्याचं काय कारण आहे, तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आंदोलन आहे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनाचं प्रतीक हे काय होतं? ते निळा झेंडा होता. म्हणून मातंग समाजाच्या आंदोलनाचे आदर्श हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असले पाहिजे आणि त्या आंदोलनाचं प्रतीक हा निळा झेंडा असला पाहिजे, हे मी तुम्हाला अगोदर स्पष्ट करतो. बरेच जण म्हणतील भाषण झाल्यावर की हा मांगाचा होता का महाराचा होता, काही मिळत नाही. आम्हाला नाव आहेत पाचंगे साहेब, आम्हाला टोपण नाव आहे, बुदाळलेले, महाराच्या पोटचे. पण कसं आहे माझ्या बांधवांनो, बरं बोलून तुमची मन जिंकून तुमच्या टाळ्या घेण्यासाठी मी इथं आलेलो नाही. मी समाजाचा एक कार्यकर्ता आहे, म्हणून मी बरं बोलण्यापेक्षा मी खरं बोलणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनाचं प्रतीक हा निळा झेंडा आणि बाबासाहेब आपल्या मातंग समाजाचे आदर्श असले पाहिजे, हे मातंग समाजाला आज कळायला बिलकुल तयार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्याच्या घडीला एक सांगणं अत्यंत फार महत्वाचं आहे. मी वारंवार 2018 पासून पहिल्या वेळेस त्या गोष्टीवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला, तो म्हणजे आपल्या मातंग समाजामध्ये लागत असलेली गाणे. आमच्या समाजामध्ये काय गाणे लागायला लागली? आता तुमच्या गावातली लोक आहेत, बाहेरचं कुणी नाही, त्याच्यामुळे हे बोलायला काय हरकत नाही. काय गाणे लागत आहेत आपल्या समाजामध्ये? हे गाणं आहे चंदनजी कांबळे यांचं. काय म्हणतात चंदनजी कांबळे? जेव्हा मांगाने बांधली केरसुनी, तेव्हा तुझ्या घरात नांदली लक्ष्मी. काय? जेव्हा मांगाने बांधली केरसुनी, तेव्हा तुमच्या घरात नांदली लक्ष्मी. केरसुनी म्हणजे काय? फडा. म्हणजे आपला पूर्वीचा व्यवसाय होता फडा बांधणे, केरसुनी बांधणे, बरोबर आहे का? म्हणजे मांगाने केरसुनी बांधून दुसऱ्याच्या घरामध्ये लक्ष्मी जात असेल. लक्ष्मी म्हणजे काय? पैसा. मग यामध्ये मातंग समाजाचा काय स्वार्थ आहे? आहे का काय? मातंग समाजाचं काय भलं होणार आहे? मांगाने केरसुनी बांधून दुसऱ्याच्या घरामध्ये लक्ष्मी जाते आणि तरी आमच्या मातंग समाजाची लोक लक्ष्मी नेणारे, लक्ष्मी दुसऱ्याच्या घरात पाठवणारे आमचे मातंग समाजाची लोक कुठंतरी वीटभट्टीवर कामाला आहेत, दरवर्षी कारखान्याला आहेत. यामधून आपल्या समाजाची प्रगती होणार आहे? बिलकुल होणार. दुसरं एक गाणं आहे, मांग मी मांग मी मांग, माझ्या जातीचा फेडलाय पांग मी पांग. मांग म्हणजे कॉलर टाईट. ही गाणे आहेत, गाणे. या गायकांना माझ्या मातंग समाजाच्या बांधवांनी प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही समाजाला प्रगतीकडे नेण्याचे गाणे म्हणायलात का अधोगतीकडे नेण्याचे गाणे म्हणायलात? या गाण्यामधून तुम्हाला कोणता आदर्श समाज घडवायचा आहे? आता माझ्या तुम्हाला इथल्या सर्व लोकांना प्रश्न आहे की गावामधून मिरवणूक निघाली, ते काही राऊतांचे लोक सामील झालेत, काही पंचकीचे लोक, काही, आणि ते लोक जयंतीमध्ये सामील झालेत अण्णाभाऊ साठेच्या मिरवणुकीमध्ये. आणि त्या मिरवणुकीमध्ये आपण जर आपल्या जातीचा नावाचे, जातीचा उल्लेख असणारे गाणे लावायला लागलो तर ही लोक राहतील का आपल्या जयंतीमध्ये? काय म्हणतील? हे तर त्यांच्याच जातीचं हे करायला लागले. सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये मातंग समाजामध्ये जातीय अहंकार, धर्मीय अहंकार भरण्याचं काम चालू आहे. ही गाणे काय आमच्या मांगाच्या पोरांनी थोडीच लिहिली. ही पोरा इथली धर्मव्यवस्था, इथली जाती व्यवस्था, मातंग समाज गुलाम कसा राहील यासाठी पुरेपूर्ण प्रयत्नामध्ये आहे. पूर्ण त्यांच्या ताकदीने ते मातंग समाज या हिंदू व्यवस्थेच्या बाहेर निघाला नाही पाहिजे हे त्या प्रयत्नात आहे. आमचे मांगाचे पोरं म्हणतात, आम्ही कट्टर हिंदू मांग आहोत. काय म्हणते? कट्टर हिंदू मांग आहोत. बरोबर आहे का? कट्टर हिंदू मांग. माझ्या बांधवांनो, तुम्ही जर कट्टर हिंदू मांग असाल तर आज ज्या अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत आहे, लहान लहान त्या लेकरांनी इथं भाषण केलीत. ते काय म्हणले की अण्णाभाऊ साठे 1.5 दिवस शाळेत गेले होते. अण्णाभाऊ साठे यांनी 1.5 दिवसातच शाळा का सोडावी लागली हे आपल्याला माहित आहे का? अण्णाभाऊ साठेला त्या शाळेतल्या मास्तरांनी फेकून छडी मारली, फेकून. कारण का? जवळ घेऊन मारली तर काय होतंय? काय होतंय मग? विटाळ होते. मग आम्ही जर मांग हिंदू असू तर आमच्या अण्णाभाऊचा विटाळ त्या त्या शाळेतल्या मास्तराला का झाला? आणि अण्णाभाऊ साठेंनी त्या शाळेवर दगड नाही मारला, त्या मास्तराला दगड नाही मारला, त्या वेळेस त्या व्यवस्थेला दगड मारलेला आहे अण्णाभाऊ साठेंनी, व्यवस्थेला. हे आपल्याला कळायला पाहिजे. तरी आम्ही कुठल्या जगात, कल्पना विश्वामध्ये जगत आहोत हे आपल्याला कळायलाच तयार, कारण व्यवस्थाही तशी तयार झालोय. माग एक चित्रपट निघाला होता धर्मवीर नावाचा चित्रपट, माहिती आहे ना आपल्याला? त्या चित्रपटामध्ये काय डायलॉग होता?
मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व. काय डायलॉग आहे? मातंगाच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व आहे. मग आमच्या तरुण पोरांच्या डोक्यामध्ये प्रश्न आला पाहिजे की मातंग समाजाच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व कसं? पण आमची पोरं त्याच डायलॉगवर रील्स तयार करायला लागली. इंस्टाग्रामवर रील्स करायला लागले त्या डायलॉगच्या माध्यमातून. पण आमच्या मातंग समाजाच्या तरुणांच्या डोक्यामध्ये प्रश्न पडला नाही. मातंग समाजाच्या तरुणांच्या पोरांच्या डोक्यामध्ये प्रश्न पडला नाही की मातंगाच्या वज्रमुठीत जर हिंदुत्व असेल
Power on.
तर आम्हाला गावगाड्यामध्ये लाचारीची कामं का मिळाली?
Bluetooth mode.
गावामध्ये शेवटी आम्हाला पंक्तीच्या शेवटी उष्ट खाण्याची वेळ का आली? आम्हाला महिलांना गावामध्ये आमोशा मागण्याची वेळ का आली? जर मातंग समाजाच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व आहे तर हे आपण लक्षात घेतलं आहे का नाही? मातंग समाजाच्या वज्रमुठीत हिंदुत्व. माझ्या मातंग समाजाच्या बांधवांनो, मातंग समाजाच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व ठेवण्याची वेळ नाही. मांगाच्या पोराच्या वज्रमुठीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची झुंजार लेखणी असली पाहिजे, अण्णाभाऊ साठे यांची लेखणी असली पाहिजे. आपण ज्या लहुजी वस्ताद साळवे यांना बाप म्हणतो त्या लहुजी वस्ताद साळवेचा दांड पट्टा असला पाहिजे. ज्या फकीरांनी इथल्या व्यवस्थेला हादरा सोडला त्या फकीराची तलवार इथल्या अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये आपल्या हातामध्ये असली पाहिजे. ते हिंदुत्व आता चुरगाळा, त्या वज्रमुठीतलं हिंदुत्व आता चुरगाळा आणि कुठंतरी नालीमध्ये फेकून द्या. हे मातंग समाजाच्या लक्षात आलं पाहिजे. पण काय चालू आहे? मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व. आमच्या डोक्यात प्रश्न पडला पाहिजे की आमची मुक्ता साळवे म्हणते की आमचा धर्म कोणता? आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत, आमचा धर्म कोणता? मुक्ता साळवेंनी शेकडो वर्षापूर्वी प्रश्न विचारलाय की आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत, आमचा धर्म कोणता? त्यावेळेस त्या मुक्ता साळवेंना कळालं की आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत, आमचा धर्म कोणता? पण आज आम्हाला त्या कळायला तयार. आपण ज्यांची जयंती अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज साजरी करत आहोत. अण्णाभाऊ साठे काय म्हणतात की पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दीनदलित शोषित कष्टकरी शेतकऱ्यांच्या तळ हातावर तरलेले. कुठे तरलेले? दीनदलित शेतकरी कष्टकरी शेतकऱ्यांच्या तळ हातावर तरलेले. मग अण्णाभाऊ जर हिंदुत्ववादी होते तर अण्णाभाऊंनी हा विज्ञानवादी विचार का मातंग समाजाला दिला, संबंध बहुजन समाजाला का विचार दिला, याचाही आपण विचार केला पाहिजे. पण या गोष्टीवर आपली पोरं बिलकुल विचार करत नाहीत. आज अण्णाभाऊ साठेची जयंती, पण मला एक शोकांतिकेने सांगावं वाटतं की आज जवळपास 2 ते 4 वर्षापासून अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीमधून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नाहीसे होत चाललेले. काय म्हणतोय मी की अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीमधून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नाहीसे होत चाललेले आहेत. जर आम्हाला हे माहित असेल की अण्णाभाऊ साठे यांनी एक कवन केलं, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला काय रावत, अंग झाडून निघ बाहेरी घे बिनीवरती घाव, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. या अण्णाभाऊ साठेचं कवन आपल्याला माहित असलं पाहिजे. अण्णाभाऊ साठेची 27 भाषेत भाषांतरित झालेली फकीरा कादंबरी, ही फकीरा कादंबरीचं पहिलं पान उलटल्यानंतर त्या पानावर काय की माझी ही सर्वोत्कृष्ट कादंबरी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखनीस अर्पण करत आहे. मग हे आपल्याला सगळं माहित असताना सुद्धा जर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या मधून जात असतील तर हा अण्णाभाऊ साठे यांचा अपमान आहे. काय म्हणतोय मी? हा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा अपमान आहे. पण हे आपल्याला कळायला तयार नाही. म्हणून अण्णाभाऊ काय म्हणते, बाबासाहेब काय म्हणतात, मुक्ता साळवे आम्हाला काय सांगते, ही आपली महापुरुष आहेत. ही मी काय मनाचं सांगा नाही, महापुरुषांनी सांगितलेले विचार. लहुजी वस्ताद साळवेंचा सुद्धा खोटा प्रचार आणि प्रसार या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. कोण होते लहुजी वस्ताद साळवे आणि काय होते लहुजी वस्ताद साळवे हे आपल्याला माहित असलं पाहिजे. लहुजी वस्ताद साळवे कोण, तर मागाच्या पोरांनी सांगितलं पाहिजे की ज्या महात्मा फुलेंनी पहिली शाळा खोलता वेळेस त्या महात्मा फुलेवर हल्ला झाला, त्यावेळेस लहुजी वस्ताद साळवेकडे महात्मा फुले गेले आणि मी मुलींची पहिली शाळा काढत आहे, पण या इथल्या व्यवस्थेतल्या जाणवावल्या लोकांनी माझ्यावर हल्ला करण्याचं काम केलं. त्यावेळेस लहुजी वस्ताद साळवेंनी महात्मा फुलेंना सांगितलं की ज्या ठिकाणी शाळा तू सुरू करायचं आहे त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी ये. आणि ज्या दिवशी लहुजी वस्ताद साळवे आणि महात्मा फुले त्या ठिकाणी गेले आणि लहुजी वस्ताद साळवे शाळा सुरू करण्याच्या ठिकाणी म्हणतात हे पुण्यातल्या शेंडीवाल्यांनो, जानवावाल्यांनो, बामणांनो, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले लहान लहान मुलींना, या देशातल्या मुलींना शिकवण्याचं काम करत आहेत. ते माणसाचं काम आहे आणि या कामामध्ये जर कुणी आडकाठी घालण्याचा प्रयत्न करत असेल तर गाठ लहुजी वस्ताद साळवेची. हे लहुजी वस्ताद साळवे मातंग समाज. महात्मा फुलेंची शाळा सुरू करण्यामध्ये लहुजी वस्ताद साळवेचा सिंहाचा वाटा आहे, कारण संरक्षण मिळालं ना. सावित्रीबाई फुलेच्या पाठीशी सख्या भावासारखे लहुजी वस्ताद साळवे थांबले. पण हे आम्हाला कुणी सांगत नाही, आम्हाला वेगळंच काहीतरी सांगतात. मी काय त्या गोष्टी सांगणार? या गोष्टीकडे आपण लक्ष घ्या. अण्णाभाऊ साठेची जयंती होते, दरवर्षी जयंती होते, वर्षानुवर्षी जयंती होते, पण जयंतीच्या माध्यमातून आपण काय शिकलो, आपल्या मातंग समाजाची किती प्रगती झाली, हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. आज मी त्या राऊत साहेबाजवळ बसलो होतो, त्यांना विचारत होतो, आमचे लोक किती आहेत तिथं मातंग समाजाचे? ते म्हणले जवळपास 200च्या जवळपास मातंग समाजाचं मतदान आहे. मग म्हणलं नोकरीला किती आहेत आमच्या इथं लोक? ते म्हणले नोकरीला लोक एकही नाही.
तो एक आहे मुंबईला, मगाशी मी बोललेलो.
एक असेल. मग म्हणलं इथं बौद्ध समाज किती आहे? ते बी जवळपास 300च्या जवळपास आहे. मग त्यांच्याकडे किती लोक नोकरीला आहे शासकीय सेवेमध्ये? त्यांनी सांगितलं की बाबा इथं जवळपास 4 तर पोलीसच आहेत हा बौद्धवाड्यामध्ये, आणि बाकी काय कर्मचारी 8 ते 10. माझ्या माता भगिनी इथं बसल्या. माझ्या मायमावल्यांनो, तुमच्यासारखी राहणारी, तुमच्यासारखी वागणारी माणसं तुमच्या शेजारी राहतात. आमच्या मांगाच्या सीताबाईचं लक्ष हे बौद्धाच्या एखाद्या महिलेनी कसली साडी घातली त्याच्याकडे असत. त्या महिलेनी कसला गळ्यामध्ये हार घातला, त्या आमच्या मांगाच्या बाईला सुद्धा त्या महिलेने घातला म्हणजे जो हार घातलाय तसाच मांगाच्या बाईला सुद्धा असावा वाटत, तशी साडी असावा वाटते. त्या माणसाने जसं घर बांधलंय तसं माझ्या बांधवाला वाटतं की माझंही घर असावं. मग आमच्या महिलांच्या, भावांच्या, माणसाच्या एवढं का लक्षात येत नाही की एखादा बौद्ध समाजामध्ये कर्मचारी आहे तर आमच्या घरामध्ये बी एखादा कर्मचारी असा, हे का लक्षात येत नाही? सगळ्या गोष्टीमध्ये आपण बघतो ना, शेजारी राहणारी लोक येतात, मग त्यांच्यासारखा आपल्या घरामध्ये एखादा कर्मचारी असायला पाहिजे. पण आपल्या घरामध्ये का कर्मचारी याचाही आपण विचार. माझ्या माता भगिनींनो, 4 घास कमी खा, पण आपल्या लेकरा बाळांना शिकवण्याचं काम करा, शाळेत पाठवण्याचं काम करा. कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोण प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मग आम्ही शिक्षण घेतलं का, असा सुद्धा विचार केला पाहिजे. औरंगाबाद विद्यापीठामध्ये जर आपण गेलो तर मातंग समाजाच्या ग्रॅज्युएशनच्या MA, BA, post graduation, ग्रॅज्युएशनच्या वर्गामध्ये मातंग समाजाच्या मुलाची फार म्हणजे 2-4 मुलं, एक 70-80 मुलाच्या मागे 4-5 मुलं अशी संख्या. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण नाही, काही नाही, आम्हाला नोकऱ्याच लागत नाहीत. लोक म्हणतात की आम्हाला नोकऱ्याच लागत नाही. शिक्षणाचं प्रमाण त्या प्रमाणात नाहीच तर नोकऱ्या कशा, शिकावं तर लागेल ना. त्यामुळं आपल्या लेकरांना शिकवा. काही जातीवादी लोक, काही जातीय द्वेष पसरवणारे लोक, काही जातीय अहंकार निर्माण करणारे लोक असं म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सर्रास मांगोड्या मांगोड्यामध्ये मातंग समाजाच्या तरुणांच्या डोक्यामध्ये द्वेष पसरवण्याचं काम इथली व्यवस्था करत. लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांचा आणि मांगाचा काही संबंध नाही. मग त्या नेत्यांना सांगा की तो असं कसं म्हणू शकतो की बाबासाहेब आंबेडकरांचा आणि मांगाचा काही संबंध नाही. त्यांना सांगा की मुंबईला बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्धार्थ कॉलेज खोललं. त्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये बौद्धाबरोबर मांगाला सुद्धा शिकण्याची संधी मिळाली ना. औरंगाबादला विद्यापीठ, औरंगाबादला मिलिंद कॉलेज खोललं. त्या मिलिंद कॉलेजमध्ये बौद्धाबरोबर मातंग समाजाला सुद्धा शिक्षणाची दारं खुली झाली ना. दुसरी गोष्ट म्हणजे औरंगाबादला एक औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठ माहित असेल ना आपल्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. त्या विद्यापीठाला नाव मिळावं बाबासाहेबाचं म्हणून पहिला बळी, पहिले शहीद कोण झालेत? कोण झालेत? पोचीराम कांबळे. ते कोणाचे होते? मग विद्यापीठाला नाव मिळण्यासाठी जर आमचे मातंग समाजाचे पोचीराम कांबळे शहीद होत असतील, त्या विद्यापीठामध्ये मातंग समाजाच्या किती पोरांनी शिक्षण घेतलं, हे त्या शहीद झाले याचा काहीतरी आता मातंग समाजाने फायदा तरी करून घ्यावा ना शिक्षण घेऊन, हे आपल्याला कळलं. बाबासाहेब आंबेडकरांचा आणि मातंग समाजाचा काही संबंध नाही असं म्हणणाऱ्या पुढाऱ्यांना सांगा की ज्या वेळेस गावामध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, विधानसभा हे सुटतात, आता आहेत बघा ग्रामपंचायत, विधानसभा, नगरपालिका, त्यामध्ये आरक्षित जागा असतात. SC साठी राखीव, OBC साठी राखीव. मग SC साठी राखीव असलेल्या जागेमध्ये काय फक्त बौद्ध समाजाच उभा टाकतो का? तिथं मातंग समाजाची पोरं उभा टाकत नाही, तिथं माणसं उभा टाकत नाही, टाकत नाहीत का? मग तुम्ही कसं काय म्हणता की बाबासाहेब आंबेडकरांचा आणि मांगाचा काही संबंध नाही असं म्हणायला लागले. तुमच्या जात डोक्यामध्ये जातीय विष, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापासून तुम्ही कोसो दूर राहावं हे षडयंत्र चालू. त्यांना तुम्ही प्रश्न विचारा. बाबासाहेब आंबेडकरांनी 16 दलित विद्यार्थी परदेशामध्ये पाठवले होते. 16 दलित विद्यार्थी, तुमच्या माहितीसाठी सांगतो. त्या 16 दलित विद्यार्थ्यापैकी आवळे नावाचा मातंग समाजाचा एक विद्यार्थी होता. हे आमच्या मांगाला कुणी सांगणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली होती. त्या समता सैनिक दलाची स्थापना केली, त्या महाराष्ट्राच्या अध्यक्षाची जिम्मेदारी ही विदर्भातल्या खिल्लारे नावाच्या मातंग समाजाच्या तरुणावर दिली होती. हे कुणी आमच्या मातंग समाजाला सांगायला तयार नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना महार या चष्म्यामधून बघणं सोडून द्या. काय म्हणतो मी? बाबासाहेब आंबेडकरांना महार या चष्म्यामधून बघणं सोडून द्या. कारण बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही स्वीकारलं काय, नाकारलं काय, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जवळपास 127 देशामध्ये साजरी होते. इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते. तुम्ही मांगवाड्यामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी केली काय आणि नाही केली काय, बाबासाहेबाला फरक पडणार आहे का? बिलकुल नाही. पण तुमच्या वागणुकीमध्ये, राहणीमानामध्ये, जगण्यामध्ये तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना जर नाकारलं तर तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणतो मी? तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. चांगलंच वाटोळं होईल. महारांचं कसं वाटोळं झालंय बाबासाहेबांचं स्वीकारल्यामुळे? काय वाटोळं झालंय महारांचं? पूर्वाश्रमीच्या महाराचं आणि आताच्या बौद्धाचं बाबासाहेब स्वीकारल्यामुळे काय वाटोळं झालं, नाकारल्यामुळे काय वाटोळं झालंय ते सांग आणि मी थांबणार. आज बाबासाहेबांनी स्वीकारल्यामुळे महाराजचं एवढं वाटोळं झालं, एवढं वाटोळं झालं की आज महाराजांचे या देशामध्ये कलेक्टर आहेत. बाबासाहेब स्वीकारल्यामुळे महाराजचं एवढं वाटोळं झालं, एवढं वाटोळं झालं की या देशामध्ये महाराजांचे आज कित्येक SP आहेत. बाबासाहेब स्वीकारल्यामुळे एवढं वाटोळं झालं, एवढं वाटोळं झालं की या देशामध्ये चांगल्या माऱ्याच्या जागा आज बौद्ध समाजाकडे. मग तुम्हीही बाबासाहेब स्वीकारा आणि तुमचंही वाटोळं होऊ द्या. एखादा मांगाचा कलेक्टर या दुधगाव मधल्या या मंचकावर बसू द्या, एवढं वाटोळं होऊ द्या. एखादा मांगाचा तहसीलदार तुमच्या दुधगाव मधला होऊ द्या, एवढं वाटोळ मांगाचं होऊ द्या. हा श्राप आहे माझ्याकडून तुम्हाला मांगोळ्याला इथल्या. मी श्राप देऊन जातो की इथल्या मांगाचं एवढं वाटोळ व्हावं की प्रत्येक घरामध्ये एखादा तहसीलदार, एखादा कलेक्टर, एखादा शिक्षक, एखादा वकील व्हावा. एवढं मातंग समाजाचं वाटोळ. म्हणून वकील, तहसीलदार, कलेक्टर हे कधी होतील? ज्यावेळेस आपण आपल्या लेकरांना शिकवतो त्यावेळेस. म्हणून आपल्या लेकरांना मी मगाशी सांगितलं आणि आताही सांगतो की चार घास कमी खा, पण लेकरांना शिकवा. इथले लोक कारखान्याला जातात का? हा, आता जातील ना? जात नाही? ऐका, तुमच्या गावातली जात नाही ती चांगली गोष्ट आहे, परंतु महाराष्ट्रातले आपला आमच्या बीड जिल्ह्यामध्ये तर जवळपास 70% आपला समाज कारखान्याला जातो, याला माहित आहे तुम्ही. म्हणून आपण जर आपल्या लेकरांना शिकवलं नाही तर कारखान्याला पाठवल्याशिवाय, दुसऱ्याच्या शेतामध्ये रोजंदारी केल्याशिवाय काय पर्याय आहे का? काय पर्याय? आमच्या मातंग समाजाच्या महिला दुसऱ्याच्या रानामध्ये खुरपायला असतात, कशामुळं? आणि तेच मांगाचा एखादा जर माणूस नोकरीला लागला घरामध्ये तर त्या बाईला दुसऱ्याच्या शेतामध्ये जाण्याची, खुरपायला जाण्याची वेळ येणार आहे का? नाही येणार. म्हणजे सगळ्या दुःखाचं कारण काय आहे? तर फक्त आणि फक्त शिक्षण आहे. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे या सगळ्या महापुरुषांनी एवढं सगळं सांगितलं, एवढं सगळं सांगितलंय, तरी आपण ऐकायला तयार नाहीत. आज माझं इथं भाषण चालू आहे, माझं तुम्ही ऐकताल का नाही मला काय माहित नाही, परंतु ज्या समाजात माझा जन्म झाला त्या समाजाचा उद्धार करणं हे माझं कर्तव्य समजून मी माझी जिम्मेदारी पार करत आहे, मांगोळे धुडीत फिरत आहे. म्हणून आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने एवढाच तुम्हाला मोलाचा संदेश देतो. माझं लांबच चाललेलं जे काही भाषण आहे ते थांबवतो. मला इथं बोलवलं, माझा आदर सत्कार केला, माझे जे काही चार शब्द तुम्ही आई शांततेने ऐकून घेतले त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि कुणाला जर राग आला असेल तर तो राग येऊ द्या, कारण राग आल्याशिवाय माणसाला जाग येत नाही. आणि खरं बोलून तुमचे मन जिंकण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की आलो नाही. मी बरं बोलून तुमचे मन जिंकणारा कार्यकर्ता नाही, तर खरं बोलून तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्यासाठी आलेला व्यक्ती आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय लहुजी.